नाईट पार्टी चालली आहे आमची. हा गावठी कोंबडा आहे. तर आता रात्रीचा हा शो चालू आहे बघा. तर आता आपण याचं मटण करणार आहोत. नाईट शो सुरू झाला आपला. बघा, गावठी कोंबडा आहे. आपण आता हे गावठी कोंबड्याचं करतो आहे. नाईट शो चालू आहे आपला, नाईट शो बघू शकता. एकदम तो पिसं काढतोय कोंबडीचे. नंतर आपण थोडी त्याला गरम करून घेणार आहोत. आपण गरम पाण्यात बुडवून काढलेलं आहे ते. अशी साफ करायची बघा, साफ करण्याची पद्धत कशी. आता आपण गरम करतोय, म्हणजे ते नॉर्मल पीस राहिलेले ते गरम करतोय आपण. गरम करून म्हणजे पूर्ण क्लीन होईल. तर तुम्ही कधी बघू शकता, करू शकता असं, खूप छान. आणि याला चव पण असते, टेस्ट चवदार असतं, कारण ते थोडं गरम याच्यावर केलं म्हणजे भाजून घेतल्यासारखं असतं. ते भाजायचं का आहे कारण तर पूर्ण ते गरम जे छोटे छोटे त्याला पिसं असतात ते करपले जातात बघा. तर ते केस पूर्ण करपले जातील. तर आपण हे नॉर्मल स्तर अगोदर गरम पाण्यात आपण थोडं केलं, आता नॉर्मल ते पिसं उपटून टाकल्यानंतर हे करतोय. तर आपण भन्नाट आज कोंबड्याचं हे बनवणार आहोत. आविनात क्लीन करतोय. क्लीन व्यवस्थित झालं का ते पूर्ण टेस्ट राहील त्याला. तर लाकडी फाट्यावर आपण हे करतोय बघा. पूर्ण रात्र आहे, आपण लाईटीच्या याच्यावर हे करतोय बघा. ते तेल सोडत आहे, तेल सोडत आहे म्हणून ते चरखा बसतोय. थोडासा होता.
आपण आता तड्या साफ करतोय.
अंडी.
अंडे ना, अंड्यावरचे कोंबडे आहे बघा, अंडे आहेत. हे बघा, अंडे आहेत. हां, हे अंडे आहेत. एक मिनिट, आपण इथं हे बघा, अंडे आहेत, अंड्यावरचे कोंबडे आहे. हे बघा.
हो. <laughs> नाही जेवाय, घरी बनवत होतो या.
ए, ये रे बाबा. हेठ लावाय का हिंदी ना मला. होय आबा, होली दे होय.
बघा किती छान तो साफ करतोय.
माखण भारी दाजी उभा ठोकळा आहे.
अरुण गेला का?
2014 पासूनचं राजकारण पाहिलं तर लोकसभेत शिवसेना भाजप एकत्र लढली, विधानसभेत वेगळी लढली. विधानसभेच्या निवडणुकीतही म्हणजे त्यावेळेला अफजलखानाची फौज महाराष्ट्रात चाल करून येते असं विधान उद्धवजींनी केलं होतं. त्यानंतर पुन्हा निकाल लागल्यानंतर एक महिन्याच्या आत शिवसेना पुन्हा सत्तेत गेली भाजपसोबत. 2017ची निवडणूक असेल, महापालिकाच्या निवडणुका होत्या, त्यावेळेलाही महापालिकेच्या निवडणुकात उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली की शिवसेना स्वबळावर लढेल, यापुढे कोणत्याही निवडणुका आम्ही युतीत लढणार नाही आणि युती सडली आमची.
त्यानंतर पुन्हा परत 2019 मध्ये जेव्हा ही निवडणूक लोकसभेची जवळ आली, तेव्हा परत शिवसेना भाजप एकत्र आली आणि आता परत 2024ला, त्यावेळेला अफजल खानाची फौज होती, आता औरंगजेब आले. तर त्यामुळे या 2024 नंतर पुन्हा भाजप आणि शिवसेना एकत्र येणार नाही, याविषयी शाश्वती काय मतदारांना?
मी एका इंटरव्ह्यूमध्ये फडणवीस साहेब नाही युती करून सगळं त्यांनी केलं. तसं बोलणार नाही.
तुटत ना दाजी हे.
मसाला त्या उभा आहे ते.
पीस थोडं मोठा खाऊ ना काय?
हो.
पडलं.
वा, हां.
पक्का बारीक ना काही नाही.
आपण आता कांदा भुजत टाकलेला आहे. कांदा आपण भुजून घेणार आहोत. बघा, कांदा आपण तेलावर टाकले. तर कांदा भुजून घ्या अगोदर आपण.
धर, हे फ्रीजमध्ये नेऊन ठेव, नाही गार पाणी आहे. व्यवस्थित ठेव. फ्रीजरमध्ये बाटली आहे. हो, ठेव.
बघा, आपण लसूण त्याच्यात थोडा टाकलेला आहे. जाळ चालू आहे. बघा, आपला कांदा भुजत आलेला आहे. जवळपास 5 एक मिनटं तरी हा कांदा भुजून घ्यायचा. कांदा आपला भुजलेला आहे बघा, करपलेला आहे. तर कांदा आपला करपलेला आहे. तर आपण आता मसाला हा टाकतोय. पूर्ण हळद, मीठ, मसाला टाकलेला आहे. नॉर्मल टाकतो आपण, जास्त हे नाही घेणार बघा. तर हा मसाला आपण टाकलेला आहे. बघा, मसाला कसा आहे करपतोय. आता आपण भाजी टाकणार आहोत. तुम्ही भाजी बघू शकता.
तर बघा भाजी. लाकूड तेल लटकलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आपले बघा, भाजीचा कलर चेंज झालेला आहे. तर बघा आपली भाजी.
आधी हलवून घे ना.
आपण ही कोथिंबीर वरून टाकतोय आणि नॉर्मल चवीनुसार आपण पाणी टाकणार आहोत. तर बघा, आपण उकळायला सुरुवात झालेली आहे, कारण विस्तव अशी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चवीनुसार आपण पाणी टाकतोय, आपल्याला ते उकळवायला लागेल. तर आपण एवढं पाणी टाकलेलं आहे. बघा, वरती तरी आलेली आहे. तर हे असं तुम्हाला थोड्याने मी दाखवतोच. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे मित्रांनो, बघू शकता किती छान भाजी झालेली आहे, एकदम खूप सुंदर. हे बघा, अंडे टाकलेत आपण. हे बघा, भाजी किती छान झालेली आहे. तर बघा, आपण हे कापलेले कोंबडीचे अंडे होते, तिच्या पोटातच होते. खूप छान भाजी झालेली आहे. तर बघू शकता, सुंदर अशी टेस्ट. आता आपण टेस्ट बघणार आहे. इथं आपल्याला बघा, हां, इकडं आणा भात, राईस बघा. आपण आता राईस, आपला राईस आहे आपल्याला बघा, बघू शकता. तर आता मस्त हात मारणार आहे. इकडे ताट घे, ताट घे इकडं. नाही, ताट दे, ताट घे रे. तर बघा, आपण वाढतोय. हे बघा, किती छान गरम गरम.
तो भात येतो यार.
मोहन सांगतो मला तो शिव्या देतो, त्याचा नाव नाहीये ना.
भाऊरामचा.
भाऊरामचा.
तर बघा, हे मामाचा ताट आहे. बघा.
थांब ना, करत ना.
तर खूप छान आपण ताट बनवलेलं आहे. तर असं आपलं ताट आहे, बाजरीच्या भाकरी आहेत.
जेवण आणा तू म्हणून आणू लगेच येतो चढत.